अगी गाळो ना सावर गाई, हनुमंताची लाईली कथा. मग आई का कया ना गेली, गेली कवना तिकाच माता. मग संन्यासीचा ना पुत्र, तिन मागिना तिला होता. मग गाव ना सावर गाव, लई पुण्य ना भूमी ना गाव, लई पुण्य ना भूमीच गाव, तिथं जल का मले ना द्याव. मग गाव ना सावर गाव, लई पुण्य ना भूमी ना जागा, तिथं जन्माले भगवान बाबा. मग आचार हिच्या वयारण पुसा कौतिक्या बाई वईला, बघून बाबांना आलेच पोटा, कोणचा ग्रंथ लाई वईला. मग कौतिक्या बाई वईचे नईचे विचार लई ना भारी, हिन ऐकिली नेनी वसोरी, पोटी आले तर भगवनाचारी. मग तुपाजी त्यांचा ना पिता, लई हुशार बघवयाळा, बघून बाबांना आलेच पोटा, साधू जगच्या ये गवयाळा. मग गाव ना सावर गाव, पुण्यभूमी ना खरव खर. मग जन्माले भगवान बाबा, दिव लागले घरव भर, दिव लागले घरव भर, लोक आले तर पायावयाला. मग कौतिक्या बाई वईचे लागले रांजान वाया वयाला. मग कौतिक्या बाई वईचे नीचे डवाळे पाहू वईन, दिले ग्रंथ लावू वईन. अगी लहानाचे थोर ना झाले, गुरु सांभाळू लाग वयले. मग भगवानी बाबा वयानी केले दगडाचे नाटाळ, गुर गेले तर रानू ना माळ, गुर गेले ना रानू ना माळ, दिंडी आलीच जवळ, दिंडी आलीच जवळ. बाबा निघाले पंढरीला, साधू संताच्या मेळ्या वयात. मग पंढरी जाऊ होईन, माळ घातिली गळ्या वयात. भगवान बाबा ना झाले ना साधू, माई बापाच्या देखवयत. मग पंढरी पेठाच मधी हिना घेतीला एका वयात. बाबा परतून घरी ना आले, माई बापाला बोलू लागले, मला नारायण गडाव जाया नायाचं, मला साधूच वया नायाचं. मग बघ वनी ना बाबा गेले नारायण गडानावर. मग माणिक बाबा वयानं कसं घेतील लिहू वईन. मग शिखराना ऊन ना उडी कशी मारून दाई वईन, नाव भगवान टिवी वईन. मग शिखराना ऊन ना उडी कशी मारिली आज्या वयात. बघून बाबाना ठेवलंच नाव माणिक बाबानं मजे वयात.
मग शिखराना ऊन ना उडी कशी मारून दाई वैली. मग भगवनी बाबा वयाची कीर्त जगात राई वैली. मग अगी पै गईला ना सप्ता खांब्या लिंब्याना वरी झाला. मग नारळी सप्त्या वयाचा भगवान बाबानं नेमच ठेवला. मग भगवानी बागा बागावर मग भगवानी आळ आलं म्हणायचं ते जाऊ. मग आळ आलं ना बाबानावर चोळी ठेविली उश्या वयाला, चोळी ठेविली उश्या वयाला. मग भगवानी गडानावर लोक आले तर दाऊ वैन गंगू गोडीला कळावयाल. मग बाबाच्या बैठवकीचे केल्या कुलूप गळावयाल. अगी साधू ना म्हणू ग साधू, साधू झाले ना जागो जागा, पाण्यामध्ये ना वाचे ना पोथी, नाव त्यांचं ना भगवान बाबा. मग पखाली डवानावरी शिर काढील छेद शिर गंगू गोडीला कळावयाल. मग बाबाच्या बैठनाकीचे किल्या कुलूप गळावयाल. बाबा बसून गोडीनावर कसे उतकारले ना गड. मग नारायण गडावयाचे झाड उपनाटूनच पड. मग नारायण गडा गहून बाबा आले तर रागावयान, खरवंडीच्या ना पाठीवलान केली मदत वागावयान. खरवंडीचा या पाठी वैल लई वताना पुण्य नावान. मग भगवान मग धुम्याना डोंगराच कसं बाबाला केलंच दान. मग करवंडीच्या ना पाठीवलान जिल्ह्यात आलो ना केलाच दिलं. मग इजया दशमी वयला बाबा धुम्यानावरीच आला.
लईच भगवनी बाबा गवर लई चमत्कार ना झाला. मग विजयादशमी वैला बाबा धुम्याना वरी आला. बाबा धुम्याना वरी आला, दिला तालू नाकाच चाला. असा विजयादशमी वैला बाबा धुम्याच वरी आला. अगी धुम्याना गडा गवर कसं आलं ना, कसे आले तर लहान नातवार. मग भगवान बाबाच्या नावावयानं कसा पुकावरीला नागड. अगी भगनावनी नागड गड कशी गयान ना झाला. मग भगवनी बाबा वयानं भगवा झेंडाचं फडव केला. अगी धुम्याना डोंगराचा गड वयाचं कारावयानं. मग भगवनी बाबा वयाच्या यांच्या पुण्याच्या जोरावयानं. आगी धुम्याना डोंगराचा गड झाला ना खरू खरं. भगवान बाबाना पडे नाव चंद्र सूर्याना बरोबर. आगी धुम्याना डोंगा, आगी धुम्याना गडा गवर होते एक गळीचे ना झाड, आता झाला आहे भगवन गड. मग भगवनी गडा गवर पहिलं होतं ना कारव बन, अगी झाला आहे भगवन गड, तिथं होते तर किरवतान. मग भगवनी गडा गवर पहिले होतं ना कारव भेट, अगी झाला आहे भगवन गड, आता घेते तर हरिना पाट. आगी भगवनी गडा गवर होत्या मोठ्या ग मोठ्या ना बाली. मग बाबाचे इदवरती तिथं खेळ का तेथ ना चाली. आगी भगवनी गडा गवर टाळ पखवाद वाज गयती धुम्या गडया पाडी वैला. मग भगवनी बाबा वयानी शोध ऋषीचा काडी वैला. टाळ पखवाद वाजवयती धुम्या गडया दोहे वैरी. मग भगवनी बाबा वयानी ऋषी काढिले बाहे वैरी. आगी धुम्याना तरी ग ऋषी लई ताप लावून गयान, कवा येते न भगवन बाबा होते ऋषीच्या मनावयान. आगी धुम्याना तरी ग ऋषी पहिला होता ना अंधवरात, आगी झाला ना भगवन गड, आता बसले मंदिवरात. आगी भगवनी गडागवरण बैठक घेतली बसुवईन. मग मंदी नाराला ना जागा यावा लाला पुसवईन. मग भगना वनी ना बाबा आले लाला घेऊ वईन. मग भगवन अगी भगवनी गडागवर बैठकी तिली राहू होईन. मग बघ कावनी ना बाबा आले लाला घेऊ होईन. मग भगवनी गडागवर कसे आले तर बाबू लाल. मग गडाच्या मंदिवराची सुरव्या तळी ना काढीत चाल. आगी भगनावनी ना गड लई पै गशाची ना जागा. कल योगा ग तिला ना साधू नाव त्याचंच भगवन बाबा. मग भगवनी गडागवर नाही पै गशाची नावान. मग भगवनी बाबा वयाच्या जन्मकाळी नाचाच ना गुण. आगी तांब्याची गाग गैर पतळ गंगा नावरी ना गेली. मग भगवनी बाबा वयाने पहिली आंघोळ धुम्या वकील काय पड वरू. आता झालं.
झालं का?